पालकमंत्री नामदार संजय राठोड यांचे खंदे समर्थक मतीन भाई लाला यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सज्जू पैलवान, सचिव, Anjuman Urdu High School and Junior College, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24News. Digras येथील रूस्तम पप्पुवाले यांची ठाकरेच्या शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड, तर प्रदोतपदी राम नरळे यांची निवड. Digras नगर परिषदेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे अध्यक्षासह इतर 6 नगरसेवक आहेत. प्रभाग क्रमांक 10 मधून विजयी झालेले रूस्तम गुलाब पप्पूवाले यांची ठाकरेच्या शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झाली आहे, तर प्रदोतपदी नगरसेवक राम नरळे यांची निवड झाली. ठाकरेच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना याबाबत पत्राद्वारे कळविले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.